तर बघा मस्त आता आपली तयारी वगैरे झालेली आहे, मस्त फुल कुर्ता वगैरे घातलाय आपण आणि इकडं समोर बसलेत. आज जाऊ नवरदेवाला मस्त तयार वगैरे करू आपण. सो हे गाईज, गुड मॉर्निंग, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Rohit Salve vlog YouTube चॅनलवरती. तर पुन्हा एकदा नवीन आहे आणि आज टाइम बघा काय झालेला आहे, साडे दहा वाजलेत. हा इकडं आनंद पण फुल रेडी वगैरे झालेला आहे आणि आम्ही इकडं मंदिराच्या इथं आहेत. आता सर्वजण तयारी वगैरे करतात, सगळ्या गाड्या वगैरे रेडी झालेल्या आहेत आणि आमची पण आता तयारी बघा झालेली आहे पूर्ण. दाखवा आनंद बुक कसे कप- कपडे वाटतात दाखव. हे बघा मस्त एक नंबर वाटतायत. तर आता वन ऑफ करू. तर आता मस्त आपण जाऊ. हे बघा तुम्हाला दाखवतो, इकडनं दिसत असतील तर तेव्हा सगळे तिकडं गाड्या दिसतात का, तिकडं सगळे फुलझर वगैरे केलेले आहेत आणि आता बाकीचे सगळे तयारी वगैरे करतात. तयारी वगैरे करू, मस्त निघू आपण. आता आपल्याला जायचं आहे औरंगाबादला, शिंदीवनला, बॉबीचा साखरपुडा आहे. तर चला जाऊ, खूप मस्त मजा येईल तुम्हाला पण. तर बघा आत्ता आम्ही निघलोय, टाईम झालाय काय अकराला अजून दहा मिनटं आहेत. हे इकडं गाडी वगैरे तयार, आम्ही पोरं पण सगळे तयार आहेत. हा इकडं मागं नवरदेव. तर आपण मस्त जाऊ पुढपर्यंत, नंतर तुम्हाला सांगू आमचा काय प्लॅन आहे काय नाही.
गाडी घालायला लागली.
आणि अलीकडं बस थोडं. हा, पवन मामा जाईल. भास्करराव कुठं?
बघा आता पाटकरती थांबलोय आम्ही.
मला काय करायला लागलं ते? नाही, मला कुल धर्म माझी जागा होती हा, तर तिथं एक सीट खाली चालले ना. हा, ठोका तुम्हाला थांबा म्हणलं गाडीला तुम्हाला काय बाबा. आपण मी तुम्हाला माझ्या स्वतःच्या गाडीत आणत होतो ना मोटर.
तर बघा आम्ही आता आलो. तुम्हाला काय सांगू, हे बघा मै- इथं पॅन्टच फाटली गाडीमध्ये बसता बसता आता ही. आणि आता सगळे आम्ही बघा किती जण गाडीमध्ये बसलोय. आता मोतीबाग जवळ आहे आम्ही, लेट झाले जायला, टाइम झालाय बारा वाजले जायला. तर चला आता इथं उतरलोय मी औ- औरंगाबाद चौफुलीला. इथं शुभम साठी थांबलो होतो. हा इकडे शुभम. जाऊ मस्त आता आम्ही दोघं डायरेक्ट तिकडं. चल तर आता आम्ही दोघं जण निघालोय मस्त आणि खूप हवा पण चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त जोरात आवाज पण येणार नाही. सगळ्या गाड्या गेल्यात पुढे, आम्ही दोघंच मागे राहिलेलो आहे फक्त. आणि बघा आता एवढ्या वेळचं ऊन पडलं होतं एकदम कडक आणि आता पूर्ण आभाळ आलेले आभाळ. आणि मगाशी थोडीशी पॅन्ट फाटली होती, आता तर पूर्णच फाटून गेली ती पॅन्ट गाडीवर बसता बसता.
आणि मी कसा दिसतोय ते सांगा कमेंट मध्ये. आणि आई त्याची आयडी घालेलं.
मॅच करा.
दोघांचे कुर्ते बघा सारखेच आहेत, फक्त कलर वेगवेगळे आहेत. याचा बघा कोणता आहे.
मला माहितीच घ्यायचं होतं.
तूच बोलला हा घे म्हणून हा घेतला.
अरे बाप,
अरे इथं मोठी ट्रक आहे डायरेक्ट समोर आता नाही का. इथं काम चालू आहे रस्त्याचं. मग
कट कर रे बा, मी काय बोल.
बरं झालं ऊन वगैरे नाही एवढं, आता पूर्ण हालत बेकार झाली असती. पेट्रोल वगैरे टाकले का?
हा कट कर भैया, मी काही बोललो
तिथे दुकानामध्ये येऊन नवीन पायजामा घेतलेला आहे, जुना दिला तिथं फेकून डायरेक्ट ते दोन भाग झाले पूर्ण.
असं असं
चला इथं पटपट पे करू. तर चला इकडनं निघलोय आम्ही आता परत. साडेबारा वाजलेले आहेत आणि इकडे शुभम. तर आमच्या मागे पनुतीच लागलेली आहे, पॅन्ट पण फाटली, पॅन्ट पण फाटली. तेव्हा पाऊस पण सुरू झालाय बघा, रस्त्यावरती थेंब दिसतायत का? पाऊस पण सुरू झालेला आहे. आता कसं तिथं साखरपुड्याला पोहोचू आम्ही काय माहिती आता.
मला तर वाटत नाही भाई, साखरपुडा झाल्यावर जाणार आहे.
फक्त पुढे जास्त पाऊस नसायला पाहिजे, नाही तर लय वाट लागेल आता आमची.
ही पण गाडी का? ही कोणती गाडी आहे? अरे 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 अरे
अरे हे बघा मागं पूर्ण पाऊस चालू होता, आता जरा पाऊस बंद झाला, आता परत जरा थोडे थोडे परत शितोडे तोंडावर लागा लागले. आता पुरे कपडे इथं वाट लागून गेलेली आहे. तर काय माहिती कसं तिकडे पोहोचू कसं नाही. अरे परत पाऊस चालू झालाय बघ. तरी बघ आता थोडा पाऊस चालू होता, त्याच्यामुळे थोडा आम्ही आता इथं रस वगैरे प्यायला थांबलोय.
इथं रस्ते येणार आहे आणि इकडं
तर थोडा मस्त रस वगैरे पिऊ, परत जाऊ पुढे, तोपर्यंत जरा पाऊस पण कमी होईल. तर आता मस्त ज्यूस पिऊ. एक नंबर. पाऊस पण आता थोडा थोडा चालूच आहे तरी पण. बघा इकडे तिकडे रस्ता विचारून शेवटी आम्ही इकडे पोहोचलोय. टाइम झालाय दोन वाजता आलेले आहेत. इकडं समोर बघा इकडे बुद्धविहार आहे, इकडं बॉबी बसलाय. तर कसं बस एवढी मॅपवर बघून बघून आम्ही इकडे पोहोचलोय.
अरे बाप, लय पाऊस.
पाऊस लागला होता. तर आम्ही इकडे बुद्धविहाराच्या मागं आलो होतो. इथं बॉबी कपडे वगैरे चेंज करत होता, कोट वगैरे घालायला. इकडं पोरं फोटो गिटो काढत बसलेत. तेव्हा आता इकडे पण नवरी आलेली आहे.
हा.
आनंद.
कोण
तर बघा, नवरी नवरदेवाला समोर बोलवले पाय वगैरे पडायला.
पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूजनीय भंते उपस्थित पाहुणे मंडळी सर्वांच्या समक्ष आयुष्यमती प्रीती यांच्यासोबत माझा साक्षगंध.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूजनीय भंते उपस्थित पाहुणे मंडळी सर्वांच्या समक्ष आयुष्यमती प्रीती याच्यासोबत माझा साक्षगंध संपन्न झाला. परमपूज्य बोधिसत्व.
हे बघा, आता जेवायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आतमध्ये अजून काय थोडंफार बाकी आहे ते चालू आहे. आतमध्ये त्यांचे फोटोज वगैरे काढू होते, म्हणजे त्यांना सगळे नाही का हळदी कुंकू लावून पूजा वगैरे करतात त्यांची. तर आम्ही म्हणलं घेऊ जेवण मस्त.
ब्लॉक मध्ये ब्लॉक काढतो. हा.
आम्ही तिघच बसलो जेवायला, आम्हाला तिघांना भूक लागली दिले.
हा.
अर्ध्या लोकांचं झालं पण जेवण. पुलाव, पुरी, भाजी आणि दिल दिले खायला. कोणाचं दिले काय माहिती,
दिल पा हे नाही, हे तुटलं.
पोरग दिलं तोडून टाका लागले. इकडं भोरू आणि आनंद पण जेवायला बसलाय. घ्या पाणी. त्याला आता मस्त खाऊ, नंतर भेटू तुम्हाला. आमचं मस्त जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि आता इकडं नवरे नवरदेव आले, त्यांचा फोटो वगैरे शूट चालू आहे. हे बघा, हे बघा दोघांचा. तर चला आपण आता इकडनं निघू पटपट, बाईकवर जायचं आपल्याला, परत पाणी पाऊस वगैरे भेटेन आपल्याला. तर चला मस्त आपण आता आम्ही निघालोय तिकडनं चिकल ठाण्यावरनं आणि बघा अर्ध्या रस्त्यातच आहे आम्ही. बघू जरा आता मोबाईल. तर बघा आम्ही आता तिकडनं निघून इकडं सव्वा पाच झालेले आहेत आणि आम्ही ते शेकटेमध्ये थांबलोय चहा प्यायला. मन जेवण केलं होतं ना ते संध्याकाळी, त्याच्यामुळे म्हणलं जरा चहा वगैरे पिऊ मस्त. एक फुल जर तर गेली पुढे, अजून नवरी नवर हे सॉरी बॉबिन ते तर आरामात येणार आहेत. परत तिकडे जाऊन मला बॉबिन ते भेटतील पुढे चौफुलीजवळ, त्याच्यामुळे थांबलो होतो. त्यामुळे लवकर जाऊ, परत पाऊस वगैरे आला तर वांदे होतील. तर चहा आली, चहा पिऊ. थोडी खाली पण साडली यार बशीवरती. हे काय लय गरम आहे. हो मस्त आत्ता आम्ही चहा वगैरे पिली इथं, आज जरा फ्रेश वाटते. चला आता इकडनं मस्त निघू डायरेक्ट तिकडं चौफुलीला जाऊन भेटू आपण.
चावी कुठे आहे? चावी
चावी आहे ना, हे जर चावी. तर चला निघू आता इकडनं.
होय, तू येताना जातो ना, तूच चालवली ना गाडी?
हा हा ना, येताना मीच चालवली होती ना गाडी, त्याच्यामुळे काय दाखवायला वगैरे जमलं नाही.
तूच चालवली ना?
आता येताना पण अर्ध्यापर्यंत मीच चालवली आणि आता शुभम चालवतोय. जाताना आधीच पनोती लागली होती, पाऊस वगैरे पडत होता. आता घरी जाताना पण परत एकदा आता Tyre पंक्चर झालेला आहे. येताना रस्त्यामध्येच Tyre पंक्चर झाला होता आणि मग बघितलं डायरेक्ट टायर मध्ये म्हणजे पूर्ण कामातूनच गेलेला आहे टायर. या साईडला गेलाय शुभम. तर आता बघू टायरचा पंक्चर निघतोय का नाही. डायरेक्ट ना आता नवीन टायर टाकावं लागेल. काय आजचा दिवस पूर्ण खराब आहे, काय समजत नाही. थांबलाय हा,
मी बसून आलो ना, मी मी बसून आलो ना, तर ते हे कधी नळी ते तुटली ती. आता बसून नाही आलो का, त्याच्यामुळे तुटली.
तुटली काय पनोतीच लागली यार पण पूर्ण आजचा दिवस.
सकाळ पण बनवते लागली.
बघू आता काय होतंय काय नाही.
त्याला म्हणलं नवीन टाक म्हणलं, ते ते काय म्हणतंय
ही नळी पण तुटली, त्याच्यामुळे ट्यूब वगैरे फिट केलेली आहे. कुठे गेला टायर? टायर तर तिकडे हवा भरायला घेऊन गेलेला आहे.
पूर्ण दिवसाची वाट लागून गेली. एवढं मस्त विचार केला होता. एक तर ही पॅन्ट पण बाकी झाली. काय करणार आता बघू. बघू इकडनं येईल गाडी, बघू त्याच्यात जागा आहे का नाही. म्हणजे शिवमलाच बोलू सोड म्हणून.
काय?
आता मी Tyre वगैरे नीट केलं, आता निघलो इकडनं घरी. टाइम बघा काय झालाय, सहा वाजून गेलेत. किती वाजता निघलो होतो आम्ही? ए, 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 ए.